श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, मला एक दोन कमेंट होते आणि व्हॉट्सअपला पण मेसेज येत आला होता की ताई दिवाळी कधी साजरी करायची. तर मी तर बघितल्या नाही, पण कोणी बघितले असेल त्यांनी, ज्यांनी बघितलं असेल त्यांनीच कमेंट केली असेल की 20 तारखेला करायची की 21 तारखेला करायची दिवाळी साजरा. आता 20 तारखेला की 21 तारखेला, तर बघा आता हे कॅलेंडरमध्ये दिलेलं आहे. आपलं जे कॅलेंडर आहे दिंडोरी प्रणित कॅलेंडर आहे बघा, ह्या कॅलेंडरमध्ये 21 तारखेला दिलेली आहे हे लक्ष्मीपूजन 21 तारखेला दिलेलं आहे. त्याच्या मागचं कारण पण त्यांनी सांगितले की म्हणजे कसं आहे बघा, कारण असं आहे 20 तारखेला जे आहे ना, 20 तारखेला ही अमावस्या दुपारी 3 वाजून 45 मिनिटांनी लागते. म्हणून बऱ्याच जणांचं म्हणणं झालं की अमावस्या लागते ना आणि आपली दिवाळी ही अमावस्येच्या दिवशी असते, म्हणून त्यांचं म्हणणं झालं की मग लक्ष्मीपूजन हे 20 तारखेला संध्याकाळी करावं, असं काहींचं म्हणणं आहे. आता काहींचं म्हणणं आहे 21 तारखेला करावं, बरोबर. काहींचं म्हणणं 21 तारखेला. आता पंचांगमध्ये 21 दिलेलं आहे, कॅलेंडरमध्ये पण 21 दिलेलं आहे. परंतु आता जर आपली ही द्विधा निर्माण झाली असेल की आपण कधी करायचं, आता कधी करायचं म्हटल्यावर त्यामुळे आपल्याला जर आता हे 2 दिवस अमावस्या आहे आणि जी काय आहे 20 तारखेला ती दुपारी 3:45 म्हणजे 3:45 लागते, म्हणजे त्या दिवशी लक्ष्मीपूजन आपण करू शकतो. आणि दुसऱ्या दिवशी 21 तारखेला त्या दिवशी तर अमावस्या आहे, पण ती जरी 6 वाजता संपती, परंतु त्या दिवशी अमावस्या पूर्ण दिवस मानल्या जाणार आहे. त्यामुळे लक्ष्मीपूजनसुद्धा आपल्या दिंडोरी प्रणित मार्गानुसार जे आहे ते 21 तारखेला सांगितलेलं आहे, प्रदोषकाळी करायला सांगितलेलं आहे. त्यामुळे आम्ही तर सगळे सेवेकरी 21 तारखेला करणार आहे. परंतु आपल्या मनात जर काही शंका कुशंका असेल तर आपण 20 तारखेला सुद्धा करू शकतात, त्याला काही प्रॉब्लेम नाही. आपण 20 तारखेलाही लक्ष्मीपूजन करू शकतो, 21 तारखेलाही करू शकतो. कदाचित कधी कधी काय होतं, आपल्याला जर बाहेरगावी जायचं असेल तर कधी माहेरी सासरी जायचं असेल तर आपण 20 तारखेला सुद्धा लक्ष्मीपूजन करून 21ला जाऊ शकतात. किंवा आपल्याला करायचं वाटलंय आपल्याला आज करू शकतो, कारण की आहे तिथं लक्ष्मीपूजन आहे, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे, करू शकता, तुमच्या याच्यानुसार आहे. तर पण आम्ही जी काय आहे ती 21 तारखेलाच लक्ष्मीपूजन साजरा होणार आहे. शक्य सगळीकडे 21 तारखेलाच लक्ष्मीपूजन साजरा होईल, कारण की सगळ्या कॅलेंडरमध्ये पंचांगमध्ये तेच दिलेलं आहे. फक्त ते अमावस्या त्या वेळेला आलेली आहे 3 वाजून 45 मिनिटां, दुपारी 3 वाजून 45 मिनिटांनी लागते आहे, म्हणून त्या दिवशी अमावस्या लागल्यामुळे तो अमावस्या मानल्या जाते आहे आणि म्हणून आपल्याला लक्ष्मीपूजन करायचे असले तर बऱ्याच जणांचे असं काय असेल, त्यांनी व्हिडिओ बघितला, मी अजून बघितला नाही कोणाचा व्हिडिओ, परंतु त्यांनी बघितला असेल म्हणून त्या सांगतात ताई व्हिडिओ असे येतात की 20 तारखेला लक्ष्मीपूजन करा, तर मग काय करू आम्ही, 21ला करायचं की 21ला करायचं? मी तर कोणाला त्याचा रिप्लाय दिला नाही, म्हटलं त्याच्यावर व्हिडिओ बनवू, कारण की बऱ्याच वेळा बरोबर आहे की त्या गोष्ट होत असते की आपल्याला द्विधा निर्माण होते, व्हिडिओ बघूनच द्विधा निर्माण होते. मग आपल्याला करायचं असेल तर आपण 20लाही करू शकता लक्ष्मीपूजन किंवा 21लाही करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. फक्त आपण जे काही 21 20ला जरी केलं तरी 21 तारखेला आपण तरी थोडंफार पूजन करा, कारण की 2 दिवस मग दिवाळी येते, मग आपल्याला आपण 2 दिवस पूजा ठेवणार का? मग ठेवणार असेल तर ठेवा, मग 20ला करून पुन्हा 21 तारखेला पुन्हा तुम्ही त्याची पूजा मांडणी करा किंवा तीच पूजा तुम्ही पुन्हा मांडू शकतात आणि पूजा करू शकतात. मग तुम्हाला जमलं तर 2 दिवस करा. म्हणजे असं नाही आहे की पूजा करायला किंवा कुठल्याही देवाची सेवा करायला असं बंधन नाही की तुम्ही इतके एकच दिवस करायला पाहिजे, दुसऱ्या दिवशी तुम्ही केलेलं चालणार नाही किंवा तुम्ही असंच करायला पाहिजे असं नाही. आपल्याकडनं जेवढं शक्य होईल, जे शक्य होईल ते आपण देवांचं करायचं असतं. पण असं आहे की जेवढं जास्तीत जास्त शक्य होईल तेवढं, नाहीतर आम्ही म्हटलं ना की मग म्हणतं माझ्याकडनं काहीच होत नाही, असं नाही करायला पाहिजे, पण जेवढं जास्तीत जास्त शक्य होईल तेवढं करायचं आहे. आता हे 20 तारखेचं हे जे काय आहे तर हे कॅलेंडरमध्ये तर 21च दाखवलेलं आहे, परंतु आपल्यावर आहे आहे हे आता आजच्या व्हिडिओमध्ये सिद्ध झालेलं आहे की तुम्हाला तुमच्या इच्छा आहे 20लाही करू शकता, 21लाही करू शकता, दोन्ही दिवस करू शकता, तुम्हाला जो वाटेल तो तुम्ही करा, म्हणजे तुम्हाला संधी आहे उलट असं झालं तर असो. आता आपल्याला हे लक्ष्मीपूजनची जे काही द्विधा होती, जो काही मनात शंका कुशंका होती, ही आपल्या आजच्या व्हिडिओमधून दूर झालीच असेल तर मी इथेच थांबते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तर असो आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.